नमस्कार, मी Tanaji Kadam कुंभारी, सत्य न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत.
जत तालुक्यात प्रथमच आयोजित करण्यात आलेल्या भव्य दहीहंडी महोत्सवाला जतकर जनतेने अभूतपूर्व प्रतिसाद देत भरभरून उपस्थिती दर्शवली. या सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी उपस्थित राहून उत्साह वाढवणारे राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय नामदार श्री जयाभाऊ गोरेसाहेब, माजी राज्यमंत्री माननीय श्री सदाभाऊ खोत, जिल्हा परिषद उपाध्यक्ष शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे, माजी समाज कल्याण सभापती मोठे बंधू ब्रह्मानंद पडळकर शेठ, डॉक्टर रवींद्र आरळी तसेच गुलाबी साडी फेम गायक संजू राठोड आणि आपल्या सुरेल आवाजाने महाराष्ट्राच्या जनमानसात स्थान मिळवलेले लोकप्रिय गायक साजन बेंद्रे यांची विशेष उपस्थिती सोहळ्याची शोभा वाढवणारी ठरली. जत तालुक्यातील सर्व जनतेने मोठ्या संख्येने उपस्थित राहून या दहीहंडी उत्सवाला दिलेला अखंड प्रतिसाद आणि उत्साह अविस्मरणीय ठरला. जतकर जनतेचे मनपूर्वक आभार.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. नमस्कार.